म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना वाकड्यात भाजप त्या ठिकाणी जाताना आपण सर्वजण बघतोय. त्यांच्या आमदारांना निधी सुद्धा भाजप मुद्दामून देत नाही अशी चर्चा आहे.
दिल्ली वाऱ्या सुरू आहेत, काय नेमके कारण वाटतात?
काय झालंय, maharashtra भाजप त्यांना त्रास देते.
देते.
अनेक वेळा आपण जर बघितलं तर जिथं बा-, एकनाथ शिंदे साहेबांचे आमदार आहेत, जसं की आता छोटंसं पुण्याचं उदाहरण आपण घेऊया, पुरंदरमध्ये तिथं, अ, विजय शिवतारे साहेब आमदार आहेत, तिथं भा-, काँग्रेसकडनं कोणाला प्रवेश करून घेतला, जगताप म्हणून जे माजी आमदार आहेत त्यांना तिथं प्रवेश केला. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना वाकड्यात भाजप त्या ठिकाणी जाताना आपण सर्वजण बघतोय. त्यांच्या आमदारांना निधी सुद्धा भाजप मुद्दामून देत नाही अशी चर्चा आहे. आणि आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रत्येक मंत्र्याला इन्कम टॅक्सच्या नोटिसेस तिथं आलेल्या आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भुसे साहेबांच्या परिचयाचा एका म-, अधिकाऱ्याला तिथं ईडीकडनं का सीबीआयकडनं तिथं कारवाई केली गेली. म्हणजे चुन चुन के हम मारेंगे अशी भू-, भाजपची तिथं भूमिका आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांना मुद्दामून फक्त ठाण्यापर्यंत ठेवलं. आता दुर्दैव असं ठाण्याचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली. म्हणजे ठाण्यापुरतं तरी एकनाथ शिंदे साहेबांना भाजप सोडतंय का? म्हणून काय करतात, दिल्लीला जातात, दिल्लीतल्या नेत्यांना भेटतात, नाहीतर मग कुठेतरी नाराज झाले, रुसले थोडे भाजपवर, तर मग, अ, तिथं शेती करण्यासाठी, अ, कुठेतरी साताऱ्यात जाऊन तिथं आपल्या गावी बसतात. कुठेतरी हे सगळं बघितल्यानंतर या सर्व पक्षांमध्ये ऑल is not वेल हे कुठेतरी आपल्या सगळ्यांना जाणवतं.